आज आपण चाललोय एक प्राचीन महादेव मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर बाजारभोगाव पाट पन्हाळा गावापासून टेकडीवर घनदाट जंगलामध्ये आहे. मंदिराला जाताना एखादा वाटाडा घेणे गरजेचे आहे. या जंगलामध्ये गवा व बिबट्याचे प्रमाण जास्त आहे, यामुळे जाताना सावधगिरी बाळगावी. श्री कापलिंग महादेव मंदिर प्राचीन असून जुन्या मंदिराचा गाभारा आहे तसाच ठेवून नव्याने मंदिर बांधले आहे. श्री कापलिंगाची यात्रा महाशिवरात्री दिवशी असते. यात्रेवेळी मंदिराच्या भोवती पाच वेळा पालखी प्रदक्षिणा करते. महाशिवरात्री दिवशी अनेक भाविक या मंदिराला भेट देतात. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराला अवश्य भेट द्या व येथील परिसर सुशोभित ठेवा ही विनंती.